पाहिलं तर माझ्या आठवणीप्रमाणे बाबा दुसऱ्यांदा या ठिकाणी पहिल्या कधी आलो तो आता लक्षात नाही पण आजची भेट आयुष्यभर लक्षात राहील आणि आपल्याला तर मी प्रथम भेटतोय आपले आशीर्वाद घेण्याचं कित्येक दिवस मनात होतं तसं मी विश्वमर्जीना बोललो पण होतो की मला यायचंय बाबांचे आशीर्वाद घ्यायचे आपलं बोलणं मी लक्षपूर्वक ऐकलं आणि त्यात आपण सुरुवातीला जे बोललात की तुम्ही आता हे तुमचे शब्द आहेत म्हणून मी वापरतो म्हातार पण स्वीकारायला तयार नाही आजही तुम्ही प्रेरणा देतात आम्हाला माझ मात प्रेरणा कधीच म्हातारी होऊ शकत नाही मी येताना एक सरकारी ताफा गेला त्याच्यात जयंतराव तुमचे पूर्वाश्रमीचे नेते होते महत्वाचा मुद्दा काय की जिंकलेले सुद्धा इथे येत आहेत आणि आम्ही हरलेले सुद्धा इथे येतोय थो थोडक्यामध्ये या निकालावरती ना हरलेल्यांचा विश्वास आहे ना जिंकलेल्यांचा विश्वास आहे जिंकले ते विचार करतायत त्यांना धक्काय आपण जिंकलो कसं आणि आम्ही हरलो आम्हाला धक्का बसला आणि हरलो कसा याच कारण स्पष्ट आहे की जे आता आमच्याकडनं आपण वनून घेतलं की सत्य मेव जय आता सत्ता मेव जय ते सुरू झालेले आणि त्याच्या विरोधात आपण उभे राहिलेलो ठीक आहे आताची सुरुवात आहे या एवढ्याशा आंदोलनाने काय होणार असं जर कोणाला वाटत असेल तर वणवा मेटवाला एक ठिणगी फक्त कारणीभूत असते ती ठिणगी आज पडलेली आहे पैशाचा आमाम वापर झाला हे आपल्याही कानावरती आलं आमच्यापैकी नाही म्हणजे सगळ्यांनी तो व्हिडिओ तर बघितलाच विनोद तावडेंचा योजनांचा भरपूर पडणारा पाऊस पाहिला पाहिला थोडक्यात काय केलं या सरकारने योजनांचा अनिश्चिश देऊन आपलं सत्तेचं ऑपरेशन पूर्ण केलं महत्वाचा मुद्दा हा असा एक नाही एक अनेक मुद्दे आहेत त्यातला ईव्हीएम हा एक महत्वाचा मुद्दा आहेच आणि म्हणून मी बघा असा जो उल्लेख केला की जिंकलेले सुद्धा हरल्यासारखे येतात आणि हरलेले सुद्धा जिंकल्यासारखे इथे येत आहेत याला एक कारण नक्कीच एक साधा प्रश्न माझा असा आहे जयंतराव आपण तो मुद्दा घ्यायला पाहिजे आपण आरटीआयच्या माध्यमातून इतर कोणतीही माहिती मागवू शकतो पण बाबा आज आपला जो तुम्ही आठवण करून दिली अगदी सुरुवातीला एक दोन वेळा माझं मी तसं मतदान केलं बॅलेट पेपरवरती लोकशाहीमध्ये माझं मत कुठे जाते हे मला शेवटपर्यंत कळण्याचा अधिकार तुम्ही आज माझा काढून घेतलाय मग कोणीतरी म्हणेल की तिकडे तुम्हाला ती रिसिप्ट दिसत नाही का रिसिप्ट दिसते बरोबर आहे मग ती रिसिप्ट दिसल्यानंतर किंवा काय त्याला म्हणायचं व्हीव्हीपॅटवरची ती दिसल्यानंतर जेव्हा आम्ही पुन्हा फेर मतमोजणीची मागणी करतो तेव्हा ती मोजणी का नाही जात मग व्हीव्हीपॅटवरची जी निशाणी आहे किंवा त्या ज्या काय रिसिट येतात त्या सुद्धा तुम्ही मोजा ना कारण मी माझं जे काय मत देतोय ते तुम्ही मला तिकडे दाखवत आहे पण आतमध्ये रजिस्टर रेजिस्टर कसं होतंय हे काही कळत नाही ते कळायला मला मार्ग नाही आणि त्या यांचे पती यजमान निर्मला सीतारामन यांनी एक अत्यंत सोप्या भाषेमध्ये सांगितलं परकला प्रभाकर की त्यांनी सांगितलं की जी काही शहात्तर लाख जवळपास मतं ही शेवटच्या तासात वाढली सरासरी काढली कारण ते मोठे गणितज्ञ आहेत एवढ्या शहात्तर लाखांची जर का सरासरी काढली तर प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदान केंद्रावर किमान हजार लोकांची रांग पाहिजे मला कल्पना आहे आपल्यापैकी किती लोकांनी शेवटच्या तासामध्ये हजार लोकांची रांग बघितली कुठेही तसा फोटो आला नाही काही नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज एवढं मी पाचशी पेक्षा जास्त राक्षसी बहुमत मिळाल्यानंतर महाराष्ट्रात आनंदोत्सव का नाही सगळ्यांची चेहरे हे असे विस्मयकारक काय आहेत एवढं राक्षसी बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा काही जणांना शेतात पूजा अर्चा करायला जावं का लागत <laughs> राजभवनवरती जायला पाहिजे आम्ही तर गेलो होतो आमचं तर काय आम्ही पंचवीस तीस वर्ष एकमेकाच्या विरोधातच लढलेली हो माणसं होतो पण जेव्हा आमची महाविकास आघाडी झाली तेव्हा पहिल्या प्रथम तेव्हा तर काय राष्ट्रपती राजवट लावली होती आज कोणीही दावा केलेला नाही विधानसभेची मुदत संपून गेलेली आहे तरी राष्ट्रपती राजवट का लागली गेली नाही या सगळ्या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नाही आणि एवढं बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा राजभवनावरती जायच्याऐवजी लोक शेतात का जातात अमावस्याचा मूर्त दावा का केला जात नाही हो हा महत्वाचा प्रश्न आहे मग यांची थोडक्यामध्ये यांना मानसिकता कळते की यांना सरकारी येण्याचं असं कधी वाटलं नव्हतं त्याच्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार मंत्रिमंडळात कोण येणार याची काहीच तयारी नव्हती आणि ती नव्हती म्हणून आता जसं जागा वाटपामध्ये वेळ लागतोय तसं या सगळ्या वाटपामध्ये वेळ लागतोय असो मला असं वाटतं आज मी मुद्दाम आलो आपले आशीर्वाद घ्यायला कारण कोणीतरी आम्हाला एक वडील धारं पाहिजे की तू करतोयस ते बरोबर करतोयस तू करतोय चुकीचं करतोय ते सांगणार कोणत्या पाहिजे आणि ते काम आपण केलेलं आहे फक्त आता एक विनंती माझी आहे मला वाटतं सगळ्यांची विनंती तीच असेल की आता आपण आत्मकेश करून घेऊ नका हा हा आत्मक्लेश एकट्या आपल्या एकट्या व्यक्तीचा नाही हा आत्मक्लेश आपल्या देशाचा आहे आणि जर बाबांसारखे अनुभवी तपस्वी माणसं त्यांना हे सगळं पटत नाही एवढ्या वर्षांचा सगळं त्यांचा एकूण कारकिर्दीचा अनुभव बघितल्यानंतर असं कधीच घडलेलं नाही असं असा माणूस जेव्हा सांगतो तेव्हा आपण पुढे जाणार होत की नाही तर नुसता ज्यांना भेटायचं आपण इकडे संविधान वाचवलंच पाहिजे भारत माता की जय वंदे मातरम आणि हमसब एक आहे नाही हमसब एक आहोत तर ते एक आता संपूर्ण देशभर दिसलं पाहिजे संपूर्ण देशभर दिसलं पाहिजे नाहीतर ह्या अशा आंदोलनाला लोक म्हणतील ठीक की केलंच आंदोलन पुढे काय तर हे जनतेसाठी हे आंदोलन आहे आणि माझं तर मत आहे जयंतराव आपण आपल्या महाविकास आघाडीकडनं पूर्ण राज्यभर हे आंदोलन नेलं पाहिजे पूर्ण राज्यभर बघू ना किती लोकांना ज्याना ज्याना वाटते की नाही मी मत दिलेलं आहे बरोबर दिलेलं आहे ते येणार नाहीत पण ज्याना वाटते की नाही काहीतरी गडबड झाले ते आपल्यासोबत येतील आणि अशी लोक जेव्हा रस्त्यावरती येतील आणि मोठं एक जनआंदोलन निर्माण होईल त्याच वेळेला खरं आपलं जे महात्मा फुलेंचं म्हणणं आहे की सत्यमेव जयते हे सत्य वाचवणं हे केवळ आणि केवळ आता जनतेच्या हातात आहे आणि मला खात्री आहे महाराष्ट्र हा असा काही लेचापेचा नाहीये लेचापेचा नाहीये तो शूरांचा वीरांचा साधू संतांचा सगळ्यांचा आहे आप आपल्यासारख्या क्रांतिकारकाने सुरा त्याच्यामध्ये भाग घेतला आपल्यासारख्या समाज सुधारकांनी भाग घेतलेला त्याच्यामध्ये तर असा हा महाराष्ट्र देशाला दिशा दाखवण्यासाठी पुढे आल्याशिवाय राहणार नाही हा मला विश्वास आहे आणि याच्यासाठी शिवसेना म्हणून जे काय करायचं का कर ते आम्ही करूच पण मला खात्री आहे आमचे महाविकास आघाडीचे सहकार्य आता जयंत्रो इथे आलेलेच आहेत ते सुद्धा आणि अगदी काँग्रेस सुद्धा लोकशाही वाचवण्यासाठी रस्त्यावरती आल्याशिवाय राहणार नाही सगळ्यांना परत धन्यवाद देतो आणि बाबा माझी सगळ्यांच्या वतीने विनंती आहे की आपण आता जेवढा त्रास करून घेतला तेवढा पुरे बाकीचं आंदोलन आम्ही नेतो पुढे तुम्ही आता कृपा करा आणि जास्त त्रास करून घेऊ नका मी मनापासून विनंती करतोय आणि मला असं वाटत विनंतीपेक्षा मी हट्ट करतोय आपल्याकडे हट्ट करतो आणि कृपा करून आपण आता उपोषण सोडावं अशी मी हे काही ठरवून आलेलो नाही हे मी इकडे आल्यानंतर बोलतोय माझी विनंती मानतील अशी मला आशा किंवा खात्री आहे सगळ्यांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराज